नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice 24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर आपल्यासोबत आहेत. सर, सध्या देगलूर-बिलोली विधानसभेमध्ये विकास संदर्भात काय सांगाल?
देगलूर-बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये काल नुकतीच निवडणूक 2024 पार पडली आणि निश्चितच आज मोठा झपाट्याने या ठिकाणी कामाची सुरुवात निश्चितपणे भविष्यात होणार आहे. कारण केंद्रात आणि राज्यात हे महायुतीचं सरकार आहे. नरेंद्रजी मोदी साहेब आमच्या देशाचे, आपल्या देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी पंतप्रधान आज केंद्रामध्ये आहेत आणि राज्यामध्ये आपल्याला आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला लाभलेले राज्यसभेचे खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि सन्माननीय खासदार अजितरावजी गोपछडे साहेब आहेत. त्यामुळे त्या एवढी मोठं नेते मंडळी आपल्या पाठीशी असताना देगलूर बिलोलीचे मोठमोठे प्रकल्प असतील ते निश्चितपणे येत्या काळात निश्चितपणे मार्गी लागतील, मला खात्री आहे. आणि मागच्या काळात जे स्थगितीमधले जे विषय होते विकास कामांचे, ते देखील आज स्थगिती उठलेली आहे. त्यामुळे ते सुद्धा कामात बऱ्याच प्रमाणात रस्त्याचे असतील आणि तलावांचे असतील, ते प्रकल्प सुद्धा आज मार्गी लागतात आणि आपल्या भागातील रुग्णालयाच्या संदर्भात असेल ते सुद्धा विषय आज मोठ्या प्रमाणात मार्गी लागतात आणि गावाअंतर्गत जे प्रश्न आहेत ते सुद्धा आज मार्गी लागत आहेत. त्यामुळे येत्या काळात विकास हा चांगल्या उघाडे होणार आहे हे निश्चितपणे सांगतो तुम्हाला.
सध्या भारतीय जनता पार्टीचे सभासद नोंदणी देखील आहे देगलूर शहरात विधानसभेमधून काय सांगाल?
देगलूर-बिलोली विधानसभेमधून सभासद नोंदणी ही चांगल्या पद्धतीने चालू आहे. मागच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणी आम्हाला आल्या होत्या, त्या तांत्रिक अडचणी आम्ही पक्षाच्या पुढे मांडल्या, त्यांनी त्या स्वीकारल्या आणि येत्या काळात लगेच त्या तांत्रिक अडचणी सुधारल्यानंतर आता सदस्य नोंदणीमध्ये मोठ्या संख्येने वाढ होत आहे.
सध्या एका दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर प्रत्येक महायुती सरकारमधले अनेक जे काही घटक पक्ष आहेत ते त्यांच्या देखील आढावा बैठक होत आहेत अनेक पक्षांची, अजित पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे गट असेल, तर सोबतच भारतीय जनता पार्टीमधले काही जे काही पदाधिकारी होते ते आता ते अजित पवार गटामध्ये गेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हे पहा, प्रत्येक पक्षाला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, परंतु मी बाकीच्या कोणाच्या पक्षाबद्दल न बोलता मी माझ्या पक्षाबद्दल बोलेन. भारतीय जनता पार्टी हा सर्वात देशात मजबूत आणि जगात मजबूत असलेला पक्ष आहे. या पक्षामध्ये येणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. येत्या काळात तुम्ही बघाल आपल्या देगलूर बिलोलीमधून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी पक्षाचे पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे येत्या काळात आपल्याला दिसून येईल की भारतीय जनता पार्टी अधिकाधिक मजबूत होत आहे आणि हे बळकटीकरण हे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, अजितरावजी गोपछडे साहेब यांना बळकटीकरण देण्याचं काम निश्चितपणे ह्या देगलूर बिलोलीतून होणार आहे.
तर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागणारच आहेत, काही दिवसामध्ये होणार आहेत, त्याबद्दलच की अनेक जे नेते तुमचे पदाधिकारी होते भारतीय जनता पार्टीमध्ये की एकूण एक नाराजीचा सूर आहे असं एक जनतेमध्ये चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
कशाबद्दल नाराजीचं सुरू आहे?
कारण तुम्हाला एवढ्या मोठ्या मताधिकाने निवडून आल्याच्या नंतर देखील भारतीय जनता पार्टीमधले काही पदाधिकारी अजित पवार गटामध्ये किंवा दुसऱ्या शिंदे गटामध्ये जात आहेत.
असं काय अजून काय घडलेलं नाहीये. भारतीय जनता पार्टीतनं पक्षप्रवेश होणाऱ्यांची संख्या काही हितचिंतक असतील त्याबद्दल आपण चर्चा करू नये, परंतु तुम्ही बघालच ना, मी म्हटलं माझ्या पक्षाबद्दल मी बोलीन. तुम्ही काही दिवसात पाहाल की भारतीय जनता पार्टी किती मजबूतीने काम करत आहे आणि त्या स्थानिक स्वराज्यामध्ये ते चित्र आपल्याला दिसून येणार आहे. आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळणार. कारण आज मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्याच्या तळागाळातल्या लोकांचे काम करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि हे विद्यमान सरकार हे चांगल्या पद्धतीने करीत आहे. त्यामुळे जनतेमध्ये विश्वास हा भारतीय जनता पार्टीबद्दल असल्यामुळे येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही अधिक जोमानं त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये जाऊन काम करून निवडणुका जिंकणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वबळावर ही निवडणूक लढणार आहेत भारतीय जनता
हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय राहील आणि आज आम्ही महायुतीने एकत्रितरित्या निवडणुका लढविल्या आहेत. आजची परिस्थिती ही आहे. भविष्यात जो निर्णय होईल त्याबद्दल महायुतीचे निर्णय हे पक्षश्रेष्ठी ठरवतील.
तुम्ही आता सांगितले की सर पक्षप्रवेश देखील सोहळा लवकरच होणार आहे, तर कधी होणार आहे काय?
लवकरच ठरेल, कारण आता प्रत्येक नेत्यांच्या मागे कार्यक्रमांचा ओघ असल्यामुळे आणि आता जे काही कार्यक्रम आता सध्या चालू ते झाल्याच्या नंतर नेत्यांची वेळ घेऊन आपण तो कार्यक्रम लवकरच घेणार आहोत.
एक महत्वाचा मुद्दा आहे की देगलूर आणि हाणेगावचा जो रस्ता आहे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ते रस्त्याचं काम होत नाही, याबद्दल काय?
मी तुम्हाला आताच सांगितलं की जो त्यातला एक रस्त्याचा टप्पा हा हाणेगाव ते लोणीपर्यंतचा तो स्थगितीमध्ये होता आणि त्याची स्थगिती उठलेली आहे. लागलीच त्याचं काही दिवसाच्या आतच त्याचं काम चालू होणार आहे उद्याच्या. आणि त्याच्या मधला जो टप्पा आहे करडखेड ते मरखेलच्या दरम्यानचा, मी उद्याच्या बजेटमध्ये तो मंजूर करून घेणार आहे. आणि बल्लूर फाटा ते मानूरकडे जाणाऱ्या रस्त्यापैकी एक टप्पा त्यातला मी उद्या लागलीच उद्याच्या बजेटमध्ये तोही मंजुरीसाठी मी दिलेला आहे. आणि मान्य नेते आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे शिवेंद्रराजे भोसले साहेब त्यांना सुद्धा मी विनंती केली की आमच्या भागामधले हे प्रमुख रस्ते आहेत, त्यामुळे हे लवकरच व्हावेत आणि त्यासाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे. लवकरच ते रस्ते तेही भविष्यकाळात होऊन जातील.
आपल्यासोबत देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच पक्षप्रवेश सोहळा देखील होणार आहे आणि त्यासोबतच देगलूर बिलोली विधानसभेमधले जे काही प्रमुख मागणी आहेत जनतेमधले की रस्ते हे व्हायला पाहिजेत, ते त्यांचं लवकरच काम जसं होणार आहे असं इथून यांनी एकूण बोललं जात आहे. 24 news Deglur.